आम्ही ना सकाळी शाळेत येत होतो तर लय बकल कुत्रे बसले होते मोरी. नुसतं आम्ही माती हातात घेतली की ते पळून गेले.
हा, त्याला उचलून दगड बिगड नाही ना मारत?
नाही.
दगडांना विनाकारण कुत्र्यांना त्रास द्यायचा नाही. विनाकारण काही काही मुलं काय करतात, होय? काही काही मुलं काय करतात?
गाडी त्यांचे पाया हे फाडून टाकते.
मला तर तुम्ही बोलूच देत नाही बाबा, तुम्हीच बोलता सगळे, बडबड करता. माझं ऐका ना, थोडंसं ऐका. हे का, कुत्र्याला का नाही मारायचं? कारण त्याला काय असतो? जीव असतो. आणि त्याला मारल्याच्या नंतर बोलता येत नाही, पण त्याला वाटतं ना, त्याला म्हणजे लागतं ना, मारलेला दगड लागतो त्याला. म्हणून कुत्र्याला, मांजरीला, गाईला, म्हशीला, बैलाला, कोणतेही मुके जनावर असू द्या, खारुताई असते छोटीशी, हो की नाही? त्या खारुताईला त्यांना मारायचं नसते. हुशार मुलं आहेत ना तुम्ही माझे? आता इथून पुढे ठरवा की आम्ही विनाकारण कोणत्याही मुक्या जनावरांना त्रास देणार नाही. नाही देणार? नाही देणार का सांगा आधी.
मॅडम,
हा?
मॅडम, आधीपासून मी मारत नाही.
हा?
आधीपासून मारत नाही.
हो, तू छान गुड गर्ल आहेस, हा?
मॅडम.